स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहानिमित्त Kolhapur आतील शाहू महाराज हायस्कूलच्यावतीनं स्पेस ऑन व्हील्स या अंतरिक्ष महायात्रा प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांमधील विज्ञानाची जिज्ञासा जागृत करणं आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करण्यासाठी जुना बुधवार पेठेतील शाहू महाराज हायस्कूलमध्ये इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष बस आणण्यात आली आहे. त्यातून विद्यार्थ्यांना इस्रोच्या उपक्रमांची आणि अंतराळ मोहिमेची माहिती दिली जाणार आहे. इस्रोच्या उपक्रमांची आणि भारताच्या अंतराळ मोहिमेची माहिती देण्यासाठी Kolhapur आतील जुना बुधवार पेठेतील शाहू हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात विशेष बस आणण्यात आली आहे. इस्रोनं अनेक अंतराळ मोहिमा यशस्वीरित्या राबवून देशाचं नाव जगभर पोहोचवलंय. ही माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी म्हणून इस्रोची स्पेस ऑन व्हील्स ही बस कार्यरत आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे श्रीराम साळुंखे यांच्या हस्ते झालं. या बसमध्ये इस्रोद्वारा निर्मित विविध उपग्रह प्रक्षेपकाच्या प्रतिकृती आणि माहिती प्रदर्शित करण्यात आली आहे. त्यामध्ये इस्रोच्या आत्तापर्यंतच्या अंतराळ प्रवासाची तसंच अनेक मोहिमांची माहिती दिली आहे. चांद्रयान 1 मोहीम, मंगलयान मोहीम, अवकाशात सोडलेले विविध उपग्रह या बसमध्ये पाहायला मिळतात. तसंच गाडीत लावलेल्या एका स्क्रीनच्या माध्यमातून इस्रोच्या प्रारंभापासून आत्तापर्यंतचा अंतराळ प्रवास विशद करण्यात आला आहे. या ठिकाणी IRS सॅटेलाईटच्या माध्यमातून जगातील काही शहरांची छायाचित्र घेण्यात आली आहेत. ती शहरं अंतराळयानातून कशी दिसतात हे सचित्र या बसमध्ये पाहायला मिळतं. स्पेस ऑन व्हील्स या बसला आज दिवसभरात 35 शाळांमधील 6365 विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी भेट दिली. यावेळी प्राचार्य जीवन जोशी, विज्ञान भारतीचे doctor Sunil Kulkarni, Vidya Patil, SP Jadhav, JK Farakate, Vidya Kamat उपस्थित होते.